नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल मंत्रिमंडळ बैठक झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना पुन्हा निराशा भेटली आहे. निराशा मित्रांनो, तुम्हाला मंत्रिमंडळ बैठकीची आस लागली होती की त्याच्यामध्ये कर्जमाफी होईल आणि कर्जमाफी म्हणजे त्या मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेण्यात येईल कर्जमाफीचा आणि तुम्हाला कर्जमाफीतून तुमचा सातबारा किंवा तुमचा जो कर्ज बोजा आहे तो म्हणजे लुप्त होईल किंवा तुमचा नाहीसा होईल. परंतु तुम्हाला मंत्रिमंडळाकडून निराशाच भेटली किंवा शेतकऱ्यांना ही निराशाच झालेली आहे आणि शेतकऱ्याची ही फसवणूक झालेली आहे. म्हणजे कसं, जे पहिला 1 रुपयाचा पीक विमा होता तो आपल्या महाराष्ट्र सरकारने हे बंद केलेला आहे आणि आता जे उर्वरित 2% रक्कम भरावी लागत होती शेतकऱ्यांना, आता ती रक्कम आपल्याला भरावं लागणार आहे. परत त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जो पीक विमा भेटायचा 5 टप्प्यामध्ये आपल्याला म्हणजे 5 म्हणजे तुम्हाला नुकसान जर झालं 5 टप्प्यामध्ये तुमच्या पिकाचं तर त्यावेळेस आपल्याला तो पीक विमा हा भेटायचा. तर पहिला असं होतं, जरा तुमचा पेरणी जरा झाली नाही तुम्हाला पीक विमा हा भेटत होता. त्यानंतर तुमचा जरा तुम्हाला पाऊस जरा कमी झाला तर त्यानंतर सुद्धा तुम्हाला पीक विमा भेटत होता. तिसरं, ते तुमचं पीक जोमात आलं आणि तुमचं पीक म्हणजे पाऊस जास्त झाला पिकाला तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला पीक विमा भेटत होता. नंतर तुमचं जरा जे पीक काढणी होतं, पीक काढणीच्या टायमाला जरा तुमचा पाऊस जरा आला किंवा तुमचं नुकसान झालं तुम्हाला पीक विमा भेटत होता. म्हणजे 5 टप्प्यात तुम्हाला असा पीक विमा हा भेटत होता. परंतु आता फक्त शेवट काढणीच्या टायमालाच तुम्हाला जरा नुकसान झाले असेल तरच तुम्हाला तो पीक विमा भेटेल आणि तो फक्त सगळ्यात कमी पीक विमा भेटणारा म्हणजे तोच. काहून का तुमचं पीक पुरं येईल होतं, फक्त तुम्हाला काढायच्या टायमाला तुमचे नुकसान झाले त्यामुळं तुम्हाला तेवढाच पीक विमा तुम्हाला भेटणार. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला एक तर कर्जमाफी झाली नाही आणि त्याच्यामध्ये ह्या अशा जे योजना आहे शेतकऱ्यांच्या फायद्याच्या तर ह्या महाराष्ट्र सरकार हे लुप्त करू राहिलं, जेणेकरून शेतकरी आणखीन नाराज होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठक झाल्याच्या नंतर माननीय आपले जे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले आणि ते म्हटले की आम्ही हा बदल याच्यासाठी केला की शेतकऱ्या आपलं जे पीक विमामध्ये जे म्हणजे अन्य प्रकारचं जे गायरान असो किंवा जे इनाम किंवा मंदिर ट्रस्टसाठी जमीन दिलेली आहे त्याच्यामध्ये जे दुसरे लोक पीक विमा उतरून आणि स्वतःच्या अकाउंटवर पैसे घेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मला हे समजत नाही की जे इनाम असो किंवा गायरान असो किंवा अन्य प्रकारच्या ज्या जमिनी आहे इतर शासनाच्या असो किंवा एखाद्या ट्रस्टच्या नावावर, तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये जे मंत्रिमंडळामधले जे नेते आहे किंवा जे आमदार खासदार आहे हेच त्याचा गैर प्रकार करत आहे आणि शेतकऱ्यांना सांगताय की आम्ही त्याच्यात सुधार करीत आहोत की याच्यामध्ये फक्त आता शेतकऱ्यांना 2% भरून, पण शेतकरी मित्रांनो 1 रुपयात आपल्याला भरून आणि पाच प्रकारचं आपल्याला कवच भेटत होतं. तर शेतकरी मित्रांनो हे कवच काढून प्लस हे जे पीक विमाचे जे 1 रुपया होता तो बंद करून, ती योजना बंद करून जे 2% आपण भरत होतो, 2% हिस्सा पीक विमा आपल्याला भरत होतो तेव्हा, तर तसं आपल्याला हे करायला आहे. आणि शेतकरी मित्रांनो मला हे सरकारला सांगायचं आहे की तुमच्याच मंत्रिमंडळामध्ये जर तुम्ही भ्रष्टाचार करून किंवा शेतकऱ्यांच्या जे योजना आहे त्याच्यामध्येच पैसे लावून भ्रष्टाचार करून आणि शेतकऱ्यांना सांगताय की आम्ही दुसऱ्या याच्यात किंवा त्याला आम्ही सिक्योर करत आहे, तर मला एक वाटत नाही शेतकरी मित्रांनो. हे फक्त जे आपल्याला माहिती की शासनाच्या तिजोरीमध्ये पैसा नाही, लाडके बहिणीला पैसा द्यायसाठी आपलं सरकार हे कुठून तरी कोणत्या तरी प्रकारे जे पैसे कमी करून आणि ते लाडक्या बहिणीला पुरवत आहे. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो याच्यात मला म्हणजे सरकारलाच डायरेक्ट आपल्याला बोलायचं आहे की तुम्ही जे योजना बंद करताय शेतकऱ्यांसाठी चांगल्या, तर तुम्हाला पुढच्या काही दिवसात किंवा आता 5 वर्ष नाही करू शकत नाही, परंतु नक्की तुम्हाला याचा परिणाम दिसायला मिळेल. आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही जे धोका किंवा जे आश्वासन दिलेले होते हे तुम्ही पाळू नाही शकल्यामुळे तुम्हाला याचा गंभीर पुढे परिणाम व्हावा लागतो. शेतकरी मित्रांनो आता असं झालंय की आपण शेतकऱ्याला म्हणजे सरकारनं आपल्याला सांगितलं होतं कर्जमाफी करू आणि त्याच्यामध्ये त्या आश्वासनाला जे त्यांनी पाळलं नाही आणि आपण त्यांना भरपूर मत दिल्यामुळे आता 5 वर्ष आपण तर काही करू शकत नाही. त्यांनी जे निर्णय घेतले ते आपण नुसतं बघून राहणार आहोत. किंवा शेतकऱ्यांना एखाद्या बच्चू भाऊ कडू सारख्या एखाद्या स्वाभिमानी संघटनेने जरा असं आंदोलन केलं आम्ही आणि आपण त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो तर शेतकरी मित्रांनो कुठंतरी आपल्या सरकारला कुठंतरी एखादा म्हणजे धक्का म्हणा किंवा शेतकऱ्यांच्या मागण्या किंवा शेतकऱ्याचा आक्रोश हा त्या आंदोलनाच्या माध्यमातून दिसत. शेतकरी मित्रांनो पुढं भविष्यात जर असं कधी झालं तर तुम्ही त्या आंदोलनामध्ये नक्की सहभागी व्हा, जेणेकरून शेतकऱ्यासाठी आणि शेतकऱ्यामध्ये शेतकऱ्यासाठी झटणारा माणूस म्हणजे बच्चू भाऊ कडू किंवा त्या शेतकरी संघटना आहे त्या संघटनाला तुम्हाला एकत्र राहणार आहे. जेणेकरून आता तुम्ही बघितलं की हे सरकार कोणत्याही प्रकारे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत नाही किंवा शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो सरकार म्हटलं आहे का आम्ही शेतकऱ्यांसाठी आता दुसऱ्या नवनवीन योजना आणणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो मला तर असं काही वाटत नाही, नुसतं ते योजनामध्ये समजा नवीन नाव देऊन किंवा नवीन प्रकारचं थोडंसं भूलथाप पाडून आणि आपल्याला त्या योजनेमध्ये सहभाग करणार आहोत. तर यांत्रिकीसाठी आपण तर आपल्या महाडीपीमधून फॉर्म भरतच होतो आणि ते म्हणताय की आम्ही जे दुसरे उर्वरित जे पैसे आहे नवनवीन योजना काढून आणि त्याच्यामध्ये आम्ही 25,000 किंवा 30,000 कोटी असे लावू शेतकऱ्यांना कांदा किंवा इतर जे शेतकऱ्यांना स्टोरेज करायसाठी जे धोरण आहे किंवा काही आपले जे योजना आहे त्याच्यामध्ये आपण सामील करू. तुम्हाला काही असं वाटत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विमा जे उतरत होते, जे उतरत असताना त्या जमिनीवर किंवा जे मालक ते खुद आहे की हेच सरकार चेक नाही केलं. सरकारच्याच मंत्रिमंडळामध्ये भाई भ्रष्टाचार होतोय, शेतकऱ्याच्या योजनामध्ये लूटमार होते. तर भाऊ धस हे आपल्या मंत्री आपलं जे विधान परिषदेमध्ये बोलले की त्याचा आका कोण आहे, तर आपण नक्की ओळख पाहिजे. आणि शेतकऱ्याला आपलं जे मंत्री आपलं देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ओळखून त्यांच्यावर मेन कारवाई करून आणि ही योजना कंटिन्यू व्हायला पाहिजे असं आपलं मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ हा इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचतो. तुम्हाला जरा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फ्युचरमध्ये पीक विम्याचे जरा नवीन जरा योजना जरा सुरू झाली तर तुम्ही मी नक्की अपडेट टाकीन. चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.